आणि त्या आघाडीमध्ये दोन वर्षे विश्वासराव पाटलांनी पद बसवायचं दोन वर्ष अरुणराव डोंगरे यांनी बसवायचं आणि पाचव्या वर्षी सर्व नेते मंडळी बसवून आपण या निवडणूक काळामध्ये चेअरमनपद ठेवायचं असं ठरलेलं होतं त्याप्रमाणे विश्वास पाटील यांनी राजीनामा दिला अरुण डोंगरीने राजीनामा द्यावा म्हणून नेते मंडळींनी त्यांना बोलावून सांगितलं त्यांनी सांगितलं की बाबा मी राजीनामा देतो पंधरा तारखेला आणि त्यांनी अचानकपणानं भूमिका बदलली वास्तविक आजपर्यंतचा त्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास असाच आहे ते सातत्याने राजीनाम्याच्या वेळेला आजपर्यंत ते न देणं त्यानंतर न्यायालयात जाणं अशा या जा गोष्टी करतायत मी त्याला आजही विनंती करेन की त्यांनी गोकुळ कोल्हापूर जिल्हा दूध संघाची जी घोडदोड आहे आमची की राज्यात एक नंबरला दूधसंघ आपण आणण्यामध्ये यशस्वी झालेला आहोत त्यांनी आपला राजीनामा ठरलेल्या मुतीमध्ये आता झालेली आहे त्यांनी द्यावा आणि चेअरमन कोण करायचं हे सगळे नेते मंडळी बसून आम्ही ठरवणार आहोत